नारी की निंदा मत करो, नारी तो है रतन की खान, जिस नारी से कोख से पैदा हुए शुक भीष्म और हनुमान. म्हणून सर्व माझ्या देशवासियांना आज महिला दिन. महिला दिनाच्या ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी या देशामध्ये क्रांती केली, समाजसेवा केली, इतिहास घडवला आणि देशाची सेवा केली, एवढंच नव्हे तर सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक अशा क्षेत्रामध्ये बाजी मारली, तसेच या ठिकाणी आपल्या परिवार सांभाळून ज्या महिला या ठिकाणी यशस्वी उद्योजक करतात, अशा सर्व महिलांना व माझ्या देशवासियांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
थांबा पाच.
जय शिवराय, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण प्रथम मनोगत घेणार आहोत, नंतर आरतीचा सन्मान आणि नंतर बक्षिसावावा.
आज श्रीरामपूर नगरीमध्ये आगासे सभागृह या ठिकाणी महिला दिनांचा भव्य आणि दिव्य कार्यक्रम आहे. त्यामध्ये कुलस्वामिनी कला प्रतिष्ठाननं महाराष्ट्र गीत, महिला दिनांचे विशेष गीत सादर केलं आहे आणि हेही आपण यूट्यूबवरती बघा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माहिती अधिकारी आदरणीय सूरज पाटील साहेब, आपणास विनंती की हा कार्यक्रम या निमित्तानं महिलांना संबोधित.
तसेच संपूर्ण हा कार्यक्रम मी आपणास व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. शिवशाहीर सुनील महाराज चिंचोलीकर व संच. धन्यवाद.
नमस्कार.
आला का पहा 28 सेकंद.
पहिली गोष्ट म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना माझ्या शुभेच्छा. आजच जागतिक महिला दिवस. एका पुरुष आहे म्हणजे घरात महिला शक्ती नाही असते हे दूर होते. हे जे दशक आहे हे सर्व महिलांचं असणार आहे. म्हणजे भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी असतील किंवा जे भारताचे पहिला म्हणजे राष्ट्रपती आहेत त्या पण महिलाच आहेत, त्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. आणि महाराष्ट्राच्या ज्या प्रशासनाच्या ज्या सर्वांच्या प्रमुख आहेत ज्या सुजाता सोनिक मॅडम या पण मुख्य सचिव असलेल्या या महिला आहेत. आणि आपल्या ज्या महाराष्ट्राच्या DG आहेत, पोलीस महासंचालक, त्या पण महिलाच आहेत. महिलांचं काय महत्व आहे हे आपण सर्व जाणून आहोत. सर्व क्षेत्रांमध्ये महिला आहे, असं कुठलं क्षेत्र आहे?
जिसकी सुबह कार्यकाल एक वीर्य को रोकने के उपाय
हो, मी तुम्हाला बरोबर, तुम्ही कुठे इकडं?
उपयोग पर जोर दिया।
ते बघितल्याशिवाय कळणार नाही, बघितल्याशिवाय कळणार नाही. अनुभव घ्या.
असं आहे का?
हा, स्वतः लावून अनुभव घ्या.
ते किती चांगला आहे त्याचा अनुभव.
प्रदर्शन बघा सर्व.
ते वाचा नुसतं पाहू.